आपण कॉम्प्युटर ऑलरेडी स्टार्ट केलेलाच आहे आणि कॉम्प्युटर स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला ही जी स्क्रीन दिसते ह्या स्क्रीनला आपण डेस्कटॉप असं सांगतोय. आणि या डेस्कटॉपवरती जो हा ॲरो हलतोय, मी माऊस हलवतोय मी, ह्याला आपण ह्याला आपण सांगतो माऊस पॉइंटर. हे तुमचं माऊस पॉइंटर आहे. आणि हा डेस्कटॉपवरती हे छोटे छोटे जे पिक्चर दिसतात ह्याला आयकॉन आयकॉन्स असं आपण सांगतोय. त्याच्यानंतर हे तुमचं स्टार्ट बटन, ह्याला आपण स्टार्ट बटन सांगतात, हे तुमचं स्टार्ट बटन्स आहे. त्यानंतर ही जी पट्टी दिसते खालती बॉटमला, ह्याला आपण सांगतो टास्क बार. हे तुमचं task bar, task bar and start buttons, pictures, छोटे छोटे आयकॉन्स, माऊस पॉइंटर आणि हा तुमचा डेस्कटॉप. हा डेस्कटॉपवर त्यानंतर आपण कॉम्प्युटरची थोडीशी माहिती करून घेऊया, क कोणत्या पार्टला काय सांगतात ते. हा तुमचा सी पी यू, ह्याला आपण सी पी यू सांगतोय. हा तुमचा माऊस, हा तुमचा कीबोर्ड आहे, ह्याला आपण कीबोर्ड सांगतोय आणि ह्याला सांगतो आपण monitor. C P U normally बोलताना आपण सी पी यू बोलतो, पण ह्याला सिस्टीम युनिट असं सांगतात, हे लक्षात ठेवायचं आहे. माऊस, कीबोर्ड आणि मॉनिटर. मी क्लोज करून घेतोय. आज आप आपला पहिला दिवस आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला स्टार्टिंगला ड्रॉइंग काढायला शिकायचं आहे. ड्रॉइंग काढण्याचं रिझन काय आहे, तर तुम्हाला माऊसवरती चांगल्या प्रकारे तुम्हाला हात बसावा ह्यासाठी आपण ड्रॉइंग हा टॉपिक शिकतो. ड्रॉइंग मीन्स पेंट हा टॉपिक आपण शिकतो. ते ओपन कसं करायचं आहे, तर स्टार्टवर क्लिक करायचं आहे आणि स्टार्टवर क्लिक केल्यानंतर आपण जाऊया विंडोज एसेसरीज. स्क्रोल बारने मी खालतीवरती तुम्ही करू शकता, मी खालती घेतोय आणि इथे तुम्हाला दिलं आहे Windows accessories. Okay, Windows एसेसरीजवर click केल्यानंतर पेंट ह्या टॉपिकवरती क्लिक करा. मी विंडोची व्हाईट विंडो जर मोठी करून घेतोय. हे तुमचं वर्किंग एरिया आहे, पेज आहे. मी क्लोज करतोय, मी don't share करतोय. परत ओपन करून घेऊया. स्टार्टवरती क्लिक करायचं आहे, स्क्रोल बारने खालती या, विंडोज एसेसरीजवर क्लिक करा अँड पेंट क्लिक करून घ्या. तुम्हाला विंडो ओपन झालेली दिसेल. ह्याचं थोडक्यात आपण थोडंसं इंट्रोडक्शन करून घेऊया, कशाला काय सांगतात ते. वरचा जो बार दिसतोय ह्याला आपण टायटल बार सांगतोय. ह्याच टायटल बारवरती इथे कोपऱ्यात तीन ऑप्शन दिसतात, तुम्ही क्लोज करू शकता. मधला ऑप्शन आहे रिस्टोर डाऊन, विंडो लहान करता येऊ शकते, विंडो मोठी करू शकता. मिनिमाइज, तुम्ही मिनिमाइजवर क्लिक करून तुमची फाईल टास्क बारवरती मिनिमाइज करता येऊ शकेल. ह्याला आपण सांगतो फाईल मेनू. हा तुमचा फाईल मेनू आहे आणि ह्याच फाईलच्या वरती तुम्हाला जे ऑप्शन दिसतात ह्याला सांगतो आपण quick access toolbar, home tab, view tab. होमवर क्लिक केल्यानंतर जी पट्टी चेंज होते ह्या पट्टीला सांगतो आपण रिबन आणि ह्या रिबनमध्ये छोटे छोटे जे बॉक्स दिसतात ह्याला सांगतो ग्रुप. मग हा तुमचा क्लिपबोर्ड ग्रुप आहे, इमेज ग्रुप आहे, टूल्स ग्रुप आहे, सेव्ह ग्रुप आहे, हे तुमचे ग्रुप आहेत. हा तुमचा कलर ग्रुप. ओके, व्ह्यू टॅबवर क्लिक करा, वेगळे ऑप्शन दिसतील. त्याच्यानंतर ही जी पट्टी दिसते हे तुमचं ruler, horizontal ruler and vertical ruler.
ही तुमची वर्किंग एरिया, ह्याच्यात तुम्ही काम करू शकता. जसं तुमचं ड्रॉइंगचं पेज असतं, वहीचं पेज असतं त्याच पद्धतीने. आणि हा तुमचा स्टेटस बार कोणता, तर विंडो आपण थोडीशी लहान करून घेऊया, मग तुमच्या लक्षात येईल. ह्याला सांगतो आपण स्टेटस बार. ओके, मी विंडो मोठी करून घेतो आहे. त्याच्यानंतर आज आपल्याला पेन्सिलचा वापर करून ड्रॉइंग कसं काढायचं आहे ते बघायचं आहे. पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी फक्त पेन्सिलचा वापर करून मी प्रॅक्टिस करून बघायचं आहे. माऊसने प्रेस करून घ्या, लेफ्ट लेफ्ट कीज प्रेस करायची आणि आपल्याला हवं तसं ड्रॉइंग काढून बघायचं आहे. स्टार्टिंगला सवय नसेल, थोडासा वेळ लागला आपल्याला. ओके, पंधरा वीस मिनिटांनी तुम्हाला ह्यापेक्षा व्यवस्थित ड्रॉइंग काढता येऊ शकेल. ओके, तर माऊसची लेफ्ट कीज प्रेस करायची आणि लेफ्ट कीज प्रेस करून तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही काय करायचं आहे तर ड्रॉइंग काढायचं आहे. समजा तुम्ही ड्रॉइंग काढताना चुकीचं आलं आणि तुम्हाला ते खोडायचं असेल तर तुम्हाला इथे पेन्सिलच्या खालती इरेजर दिलं आहे, तुम्हाला खोडलं भर दिलेलं आहे. ह्या इरेजरचा वापर करून तुम्हाला खोडता येऊ शकतं. हे ही साईज, इरेजर साईज छोटी आहे खूप, मला मोठी करायची असेल तर कंट्रोल दाबून ठेवा आणि प्लस प्रेस करा, तुम्ही इरेजरची साईज मोठी करू शकता आणि तुम्हाला माऊसने प्रेस करून खोडता येऊ शकेल. ओके, तुम्ही खोडून घेतोय. आपण काय केलं तर इरेजरची साईज तुम्हाला मोठी करण्यासाठी आपण कंट्रोल दाबून ठेवलं आणि प्लस कीज प्रेस केली. तुम्हाला लहान करायचं असेल इरेजर तर कंट्रोल दाबायचं आहे आणि मायनस प्रेस करायचं आहे, तर मी साईज छोटी करून घेता येऊ शकेल. मी पेन्सिलवर क्लिक करतोय आणि पेन्सिलचा वापर करून तुम्हाला हवं तसं तुम्ही ड्रॉइंग काढून घ्यायचं आहे. आज फक्त एवढीच आपल्याला प्रॅक्टिस करायची, पेन्सिलनी ड्रॉइंग काढायचं आहे आणि इरेजरने खोडायचं आहे. मी इथून ड्रॉइंग काढून घेतोय. आता ड्रॉइंग काढल्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर फिल करायचा असेल तर कलर कसा फिल करायचा आहे ते आपल्याला बघायचं आहे. ओके, तर मी काय करतोय, थोडंसं ड्रॉइंग काढून घेतो आहे. ड्रॉइंग काढत असताना एक लक्षात ठेवायचं आहे, गॅप ठेवायचा नाही मिळत. ओके, मी इरेजरवर क्लिक करतोय. समजा चुकून माझ्यातून गॅप राहिला तर काय होऊ शकतं ते आपण बघून घेऊया. मला आता कलर भरायचा आहे तर फिल विथ कलरवर क्लिक करून तुम्हाला हवा असला कलर फिल करता येऊ शकतो. पण काय झालं, मी इथे गॅप ठेवल्यामुळे पूर्ण पेजला कलर बाहेर फेकला गेला. जर असं चुकून तुमच्या हातून झालं तर इथं अंडू नावाचा ऑप्शन्स आहे, तुम्ही अंडूवर क्लिक करून कॅन्सल करू शकता. मी पेन्सिल घेतोय आणि ब्लॅक कलर घ्या, कारण ब्लॅक कलर ड्रॉइंग काढलं आहे आणि इरेजरने हे क्लोज करून घ्या. आता मला कलर भरायचा आहे, फिल विथ कलर हवा असला कलर घ्या आणि क्लिक करून तुम्ही कलर भरू शकता. मी कलर भरून घेतोय. आता इथे बघा वेगळा कलर फिल करायचा आहे, मी काय करतोय क्लिक करतोय, कलर फिल करतो. मग काय झालं, ह्याच्यामध्ये कलर फिल झाला. मग असं काय झालं, मग कुठेतरी गॅप राहिला असेल. ओके, तरी मला कॅन्सल करण्यासाठी काय केलं, मी अंडूवरती क्लिक केलं. हा जो गॅप आहे मला बंद करायचा, इथे बघा गॅप आहे, इकडे आपल्याला कुठे गॅप दिसतोय, मग हे मला मोठं करायचं, झूम करायचं आहे, झूमवरती क्लिक करा. इथून जाऊन तुम्ही झूम म्हणजे मोठं करून बघू शकता.
हा जो गॅप आहे बंद करायचा आहे. पेन्सिल घ्या, ब्लॅक कलर घ्या आणि हा गॅप आपण बंद करून घेऊ शकता. मला हे झूम नॉर्मल जसं होतं तसंच घ्यायचं असेल तर आपण व्ह्यू टॅबवरती क्लिक करूया आणि हंड्रेड म्हणजे हंड्रेडमध्ये नॉर्मल आपण झूम कमी करून घेतलं आहे. मी परत होम टॅबवर क्लिक करतोय, फिल विथ कलरवर क्लिक करूया आणि आपल्याला हवा असला कलर तुम्ही फिल करून घेता येऊ शकतो. हा कलर नको, वेगळा घ्यायचा आहे, वेगळा घेऊ शकाल. इथे मला वेगळा कलर फिल करायचा आहे, तुम्ही कलर फिल करून घेता येऊ शकेल. त्याच्यानंतर मला शेप घ्यायचे असतील, ओके, तर आपण ब्लॅक कलर घेऊया पहिले आणि इथून बरेचसे शेप तुम्हाला दिलेत. कोणता शेप आहे त्या शेपवरती क्लिक करा. इथून तुम्ही ड्रॉ करून घेऊ शकता. साईज जर मोठी असेल आणि साईज छोटी करायची असेल तर साईजमध्ये जाऊन आपण साईज छोटी करून घेता येऊ शकेल. इथे बरेचसे शेप आहेत, आपल्याला हवे तसे शेप घेता येऊ शकतील. तुम्ही एकदा घेतल्यानंतर तुम्ही किती वेळा ड्रॉ करून घेता येऊ शकतील. ओके, तर इथून जाऊन आपण काय करू शकतो, तुम्हाला कोणते शेप आहेत त्या शेपचा वापर करून तुम्हाला ड्रॉइंग काढता येऊ शकतं. इथून जाऊन मी शेप ड्रॉ करतोय, आपण शेप ड्रॉ करून घेऊया. मी सर्कल घेतोय, ओके, आणि इथून जाऊन आपल्याला हवं तसं शेपचा वापर करून ड्रॉइंग काढता येऊ शकेल. तुम्हाला कलर फिल करायचा असेल, तुमच्या लक्षात आलं असेल, फिल विथ कलरवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला हवे असलेले कलर तुम्ही फिल करता येऊ शकता. तुम्हाला कोणता कलर हवा आहे त्या कलरवरती क्लिक करून आपण कलर भरू शकतो. ओके, तर मी कलर फिल करून झालं आहे आणि माझं ड्रॉइंग पण काढून झालं आहे. आता ही फाईल मला कॉम्प्युटरमध्ये सेव्ह करायची असेल तर फाईलमध्ये जा आणि सेव्हवरती क्लिक करा. आता फाईलला मला नाव द्यायचं असेल तर इथे फाईल नेमच्या ठिकाणी बॅक स्पेस प्रेस करा. इथे कसं ठेवायचं आहे, बॅक स्पेस प्रेस करायचं आहे आणि तुम्हाला नाव द्यायचं असेल, ओके, तर तुम्हाला जे काय नाव घ्यायचं आहे, ओके, ते तुम्ही नाव टाईप करा. मी मोहित नाव टाईप करतोय आणि सेव्हवरती क्लिक करा. फाईल सेव्ह केल्यानंतर तुम्हाला टायटल बारवरती तुम्हाला त्या फाईलचं नाव आलेलं दाखवलं जातं. तुम्हाला नवीन फाईल घ्यायची असेल तर फाईलवरती क्लिक करा आणि न्यूवर क्लिक करून तुम्ही नवीन फाईल घेऊ शकता. ओके, तुम्ही सेव्ह केली फाईल तुम्हाला ओपन करायची असेल तर फाईलमध्ये जा, ओपनवर क्लिक करा आणि तुम्ही तयार केली फाईल इथून जाऊन तुम्ही बघू शकता. आपण कोणत्या नावाने फाईल सेव्ह केली, मोहित. मी मोहितवरती क्लिक करतोय आणि ओपन करा. तुम्ही सेव्ह केली फाईल तुम्हाला ओपन झालेली दिसेल. फाईलमध्ये जाऊन न्यूवर क्लिक करून तुम्ही नवीन फाईल घेऊ शकता. ओपनवर क्लिक करून तुम्ही ओपन करू शकता आणि सेव्हने तुम्ही सेव्ह करू शकाल. फाईल मेनूवरती क्लिक करा आणि फाईल मेनूवर क्लिक केल्यानंतर एक्झिटवर क्लिक करून तुम्ही बाहेर पडू शकता, म्हणजे आपल्याला बंद करता येऊ शकतं. आपण नेक्स्ट व्हिडिओ बघूया नेक्स्ट टॉपिकमध्ये. तोपर्यंत बाय.